तर कोरोनानंतरून आता चीनमध्ये एका नवीनच व्हायरसनं डोकं वर काढले. तर हा व्हायरस आहे H M P V. खरं तर भारतात नुकतेच याचे दोन रुग्ण आढळून आलेले आहेत. तर पाच वर्षांपूर्वी पाहिलं तर चीनमधील वुहान इथं कोरोनाचा रुग्ण हा सापडला होता. त्यानंतर जगभर ह्या व्हायरसनं काय धुमाकूळ घातला हा आपण सर्वांनीच पाहिला. हे एका व्हायरसमुळे जगभरात लॉकडाऊनची स्थिती निर्माण झाली होती. जवळपास एकाहत्तर लाख जणांचा कोरोनामुळे तेव्हा मृत्यू झाला होता. पण मग अशात आता हा व्हायरस पुन्हा एकदा चीनमधून चर्चेत आलाय. मग चीनमध्येच हे व्हायरस कुठून पसरतात, यामागचं कारण काय, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर कोरोनाच नव्हे तर यापेक्षा भयंकर असे व्हायरस हे चीनमधूनच जगभरात पसरलेले आहेत. मग ते कोणकोणते, आपण आता यावर सुद्धा थोडी नजर टाकूयात. खरं तर सर्वात विनाशकारी महासाथ ही प्लेगची होती. एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे त्रेपन्न या कालावधीत आफ्रिका, आशिया आणि युरोपात हाहाकार माजवला होता. यात पंच्याहत्तर ते दोनशे मिलियन लोकांचा तेव्हा मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. तर सहाव्या, चौदाव्या आणि एकोणीसाव्या शतकात सुद्धा प्लेगच्या साथीची लाट ही चीनमधूनच सुरू झाली होती. तर गेल्या शंभर वर्षात पाहिलं तर चीनमधूनच एकोणीसशे अठरा, एकोणीसशे सत्तावन्न, दोन हजार दोन आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा महासाथीचा प्रादुर्भाव हा जगभरात चीनमधूनच पसरलेला आहे. तर यामध्ये पहिला येतो एशियाई फ्लू. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकोणसाठ या कालावधीत जगाला एशियन फ्लूने वेठीस धरलं होतं. तर चीनमधूनच हा फ्लू जगभरात तेव्हा पसरला होता. फक्त दोन वर्षात या जगात या फ्लूमुळे जवळपास वीस लाख लोकांचा मृत्यू झाला होता. तर दुसरा येतो स्पॅनिश फ्लू. एकोणीसशे अठरामध्येही स्पॅनिश फ्लू आला होता. तर जगात पहिल्या महायुद्धाची चर्चा सुरू असताना ही महासाथ आली होती. तर हा फ्लू नेमका कुठून आला हे स्पष्ट नसलं तरी अनेक रिपोर्टमध्ये चीनमधूनच हा पसरल्याचा दावा केला गेला होता. तर एकोणीसशे अठराची महासाथ ही शतकातील सर्वात घातक महासाथ ठरली होती. यामुळे जगात वीस मिलियन ते पन्नास मिलियन इतके लोक मृत्युमुखी पडले होते. तर काही आकडे तर शंभर मिलियनपर्यंत सुद्धा अंदाज वर्तवतात. अमेरिकेच्या आरोग्य विभागाच्या काही माहितीनुसार जवळपास पाचशे मिलियन लोकांना या आजाराची लागण झाली होती आणि तेव्हा ही संख्या लोकसंख्येच्या तीस टक्के इतकी होती. तर दोन हजार दोनमध्ये सुद्धा सार्स नावाच्या एका महासाथीने हाहाकार माजवला होता. तर हा फ्लूसुद्धा चीनमधूनच उदयास आला होता. पण आता चीनमधूनच हे व्हायरस का पसरतात यामागची कारणं पाहिली तर चीनमधूनच व्हायरस पसरण्यामागील कारण तिथली वाढती लोकसंख्या आहे. विशेषतः जनावरांच्या अनेक प्रजातींसोबत त्यांचा थेट संपर्क आणि स्वच्छतेच्या समस्या यामुळे नवीन नवीन आजार आणि व्हायरस हे पसरत असल्याचा दावा काही रिपोर्टमध्ये केला जातो. तर इको हेल्थ अलायन्सचे अध्यक्ष डॉक्टर पीटर दासजक यांनी दावा केला होता की दक्षिण मध्य चीन हा व्हायरससाठी एक मिक्सिंग व्हेसल आहे. स्वच्छतेची कमतरता, मोठ्या प्रमाणावर पशुपालन या भागात केलं जातं. तर शेतकरी त्यांच्या जनावरांना वेट मार्केटमध्ये आणतात, तिथं ते सर्व प्रकारच्या परदेशी जनावरांच्या संपर्कात ते येऊ शकतात.
तर याशिवाय दुसरं कारण आहे जनावर मारणं, ताजं मटण आणि उपचार पद्धती. खरं तर काही रिपोर्टमध्ये असेही दावे केलेले आहेत की चीनचं सांस्कृतिक कारणसुद्धा तेथील व्हायरस पसरण्यासाठी जबाबदार आहेत. खरं तर चीनमध्ये ताज्या मटणाचा खप हा सर्वाधिक आहे. तिथल्या लोकांच्या मते ताजं मटण हे फ्रोझन मटणाच्या तुलनेत जास्त चविष्ट असतं. उघड्या जागेत मटण कापणं ही तिथं सामान्य बाब आहे. यामुळे व्हायरस पसरण्याचा धोका हा निर्माण होतो. तर चीनमधील लोकांची एक सवय की कुणी आजारी असेल तर बहुतांश लोक सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने उपचार घेतात, ज्यात लोकांना उपचाराच्या नावावर एक्युपंक्चर आणि जनावरांशी संबंधित उपाय सांगण्यात येतात. यामुळे मोठ्या संख्येने जनावरं मारली जातात आणि यातूनच लोकांमध्ये व्हायरस पसरण्याचा धोका हा आणखीनच वाढतो. तर याशिवाय तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे चीनची लपवून ठेवण्याची सवय. खरं तर चीन त्यांच्या चुकीची माहिती देणं, लपवून ठेवणं आणि सेन्सरशिपसाठी ओळखला जातो. त्यांनी गोष्टी लपवून ठेवल्यानं नवे आजार वाढण्याचा आणि पसरण्याचा धोका हा जास्त वाढतो. कोरोना काळात सुद्धा असंच पाहायला मिळालं होतं. याशिवाय जनावरांसोबत चीनमधील वैज्ञानिकसुद्धा नवनवीन प्रयोग करतात, तेही नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेले असतात. स्थलांतर आणि शहरीकरण. काही तज्ज्ञांनी दावा केलाय की आशिया आणि आफ्रिकेत मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या असलेल्या गावामधून शहरात स्थलांतर होण्यामुळे सुद्धा व्हायरस पसरतात. आशिया आणि प्रशांत क्षेत्रात वेगानं शहरीकरण होते, ज्यामुळे जगातील साठ टक्के लोक जिथं राहत आहेत तिथं शहरीकरण होते. तर जागतिक बँकेनुसार एकविसाव्या शतकात पहिल्या दशकात पूर्व आशियात जवळपास दोनशे मिलियन लोक शहरी क्षेत्रात गेले. तर चीनमध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतर झालं आणि याचमुळे जंगल नष्ट केली गेली आणि परिणामी परिसंस्था ही पूर्णपणे बदलली. आणि याच काही कारणास्तव नेहमी व्हायरस हे चीनमधूनच समोर येतात. दरम्यान आता चीनमधून आलेला H M P V virus हा भारतामध्ये कुठे आढळला आहे आणि तो किती खतरनाक आहे, यावर उपाय काय, याबद्दल सर्व माहिती आता आपण थोडक्यात पाहूयात. तर खरं तर आज एका तीन महिन्यांच्या मुलीमध्ये ह्युमन मेटाप्न्यूमो व्हायरस हा संसर्ग आढळून आलेला आहे. यापूर्वी पाहिलं तर हाच विषाणू आठ महिन्याच्या मुलामध्ये आढळून आला होता. तर दोन्ही मुलांना बेंगळुरू येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. तर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सांगितलं की कर्नाटकात एच एम पी व्हीचे दोन रुग्ण आढळलेले आहेत. तर दोन्ही मुलं रुटीन चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती. चाचणी केल्यानंतरून त्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आला. पण आता H M P V virus नेमका काय हे पाहिलं तर H M P V virus हा एक आर एन ए व्हायरस आहे, ज्यामुळे सहसा सर्दीसारखी लक्षण दिसतात. यामुळे घशात खोकला किंवा घरघर होऊ शकते, तर वाहणारं नाक किंवा घसा खवखवणे अशा समस्या हे येऊ शकतात. तर हा H M P V virus खोकताना आणि शिंकण्याद्वारे पसरतो. तर हा विषाणू संक्रमित व्यक्तीच्या संपर्कातून पसरतो. संक्रमित व्यक्तीशी हस्तांदोलन करून किंवा विषाणूने संक्रमित झालेल्या कोणत्याही वस्तूला स्पर्श केल्याने देखील त्याचा प्रसार हा होऊ शकतो. तर खोकला आणि ताप ही त्याची सर्वाधिक सामान्य लक्षणं आहेत. तर सुरुवातीला त्याची लक्षणं सामान्य व्हायरससारखीच दिसतात, परंतु जर विषाणूचा प्रभाव गंभीर असेल तर न्यूमोनिया, आणि ब्रॉन्कायटिसचा धोका असू शकतो. आता या आजारावर कोणता उपाय किंवा लस उपलब्ध आहे का? तर H M P V व्हायरससाठी अद्याप कुठलेही अँटीव्हायरल औषध बनलेलं नाही. तथापि बहुतेक लोकांवर त्याचा सामान्य प्रभाव पडतो, त्यामुळे त्याची लक्षणं घरी राहूनच नियंत्रित करता येतात. तर या विषाणूचा सामना करण्यासाठी अद्याप कोणतीही लस विकसित झालेली नाही. H M P V विषाणूमुळे अशी स्थिती अद्याप तरी निर्माण झाली नाही की त्यासाठी लस तयार करण्याची गरज आहे. दरम्यान देशाचे आरोग्य सेवा महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांनी म्हटलंय की भारतात याबद्दल कोणतीही गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाही. येथे मेटाप्न्यूमो व्हायरस हा एक सामान्य श्वसन व्हायरस आहे, त्यामुळे सर्दी, फ्लूसारखे लक्षणं ही दिसू शकतात. तथापि वृद्ध आणि एक वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांमध्ये त्याची लक्षणं थोडी गंभीर असू शकतात. असे असूनही हा एक गंभीर आजार नाही. परिस्थितीला तोंड देण्यासाठी आमची रुग्णालये पूर्णपणे सज्ज आहेत, असं काही भारताच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. तर मग अशी काही प्रकारे सतत चीनमधूनच व्हायरस हे आपल्याला पाहायला मिळतात. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.